मेळघाटातल्या हरिसाल येथील वनपरिक्षेत्र अधिकारी दीपाली चव्हाण आत्महत्या प्रकरणी अनेक महत्त्वाच्या बाबी समोर येत आहेत. दीपाली यांच्या आत्महत्येला कारणीभूत असलेला उपवनसंरक्षक विनोद शिवकुमारला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तर Amravati येथील अप्पर मुख्य वनसंरक्षक श्रीनिवास रेड्डीवर सुद्धा आरोप केला जात आहे. त्या आरोपामुळे आणि भाजपाने केलेल्या आंदोलनामुळे रेड्डी यांची हकालपट्टी करण्यात येऊन त्यांचे निलंबन करण्यात आलेले आहे. यामध्येच आणखी एक नवीन दुवा म्हणजे दीपाली चव्हाण आत्महत्या प्रकरणाच्या चौकशीला 26 मार्च रोजी दुपारी वनविभागाचे नागपूर येथील वनबल प्रमुख साई प्रसादसह अनेक अधिकारी, ज्यामध्ये वाकोडकर यांचा मुख्यत्वे करून उल्लेख केला जातो, यांची बांबू गार्डन येथील विश्रामगृहामध्ये ओली पार्टी झाल्याचा आरोप भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता शिवराय कुलकर्णी यांनी केला आहे. या प्रकरणामध्ये खरंच सत्यता आहे का? विश्राम भवनामध्ये किती अधिकाऱ्यांनी हजेरी लावली याची माहिती घेण्यासाठी विदर्भ न्यूजचे चमूने गुरुवारी बांबू गार्डन गाठले.
दीपाली चव्हाण वन अधिकाऱ्यांच्या आत्महत्या प्रकरणी भाजपाचे प्रवक्ता शिवराय कुलकर्णी यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यावर मोठ्या प्रमाणात आक्षेप घेतला होता. 26 मार्चला या ठिकाणी साई प्रसाद नावाचं मोठे व्यक्ती या ठिकाणी अधिकारी या ठिकाणी चौकशी आले असता बांबू गार्डनच्या रेस्ट हाऊसमध्ये या ठिकाणी पार्टीचं झालं आयोजनसुद्धा करण्यात आलं होतं, असं चक्क आरोपसुद्धा करण्यात आला होता. त्या पार्टीमध्ये रेड्डी अधिकारीसुद्धा ठिकाणी उपस्थित होते, अशी सुद्धा त्यांनी टीका करून भाजपाच्या पदाधिकारीसह वन विभाग अधिकाऱ्यांच्या कार्यालयात मोठा आतंक त्यांनी निर्माण केला होता, वादळ निर्माण केलं होतं. त्याची शहानिशा करण्याकरिता विदर्भ न्यूजची टीम या ठिकाणी पोहोचलेली आहे.
मात्र कोरोना प्रादुर्भाव असल्याचे कारण सांगून तेथील गार्ड्सनी विदर्भ न्यूजच्या चमूला रोखले. विदर्भ न्यूज चमूने येथील वनपरिक्षेत्र अधिकारी कैलास भुंबर यांच्याशी संपर्क केला व बांबू गार्डन विश्राम भवनामध्ये साईप्रसादसह वाईल्ड लाईफचे मुख्य अधिकारी काकोडकर आले होते. मात्र त्यावेळी आम्ही सर्व वनपाल संघटना दीपाली यांच्या मृत्यू प्रकरणी इरविनमध्ये होतो, असे भुंबर यांनी सांगितले. विश्राम भवनामध्ये कोण कोण अधिकारी येतो, किती वाहने येतात याबाबतची माहिती देण्यास त्यांनी टाळाटाळ केली. बांबू गार्डनचे प्रवेशद्वार असलेल्या CCTV फुटेजची तपासणी करणे या अनुषंगाने अत्यावश्यक झालेले आहे. तेथे श्रीनिवास रेड्डी उपस्थित असल्याचा ठपका शिवराय कुलकर्णी यांनी ठेवलेला आहे. साई प्रसाद, श्रीनिवास रेड्डी आणि काकोडकर अशी मंडळी त्या ठिकाणी जमली होती असेही भाजपाचे मत आहे. मात्र पोलीस अधीक्षकांनी स्वतः CCTV footage तपासावे, जेणेकरून येथे कोण कोण आले होते याबाबतची माहिती त्यांना मिळू शकते. मात्र या बाबतीमध्ये दबक्या आवाजामध्ये येथील काही कर्मचाऱ्यांनी श्रीनिवास रेड्डी येथे आला असल्याचा होकार दिलेला आहे. मात्र परवानगी घेण्याकरिता उपवनसंरक्षक बाला यांना दूरध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांनीही CCTV footage पाहू देण्यास नाकारले आणि तो तपासाचा भाग असल्याने मीडियाला दाखविता येणार नाही असे स्पष्ट केले. या 26 मार्चच्या विश्रामगृहातील बैठकीबाबत वनविभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घुमजाव करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे सर्व श्रीनिवास रेड्डी, काकोडकर आणि साईप्रसाद यांना घाबरून कदाचित CCTV कॅमेऱ्याचे फुटेज सुद्धा नष्ट केल्या जाऊ शकते, ही माहिती नाकारता येत नाही. Vidarbha news bureau, Amravati.